लाडू बनवल्याशिवाय दिवाळीची सुरुवात झाल्यासारखीच वाटत नाही. तर आज होती धनत्रयोदशी आणि आज आम्ही चिवडा लाडू बनवणार होतो. मस्तपैकी बाहेर आम्ही चूल मांडली होती आणि तिकडेच आमचं हे सगळं चाललं होतं. पोरांनी मस्त किल्ल्यावरती मावळे सुद्धा उभा केले होते आणि आम्ही ना असे शेवेचेच लाडू दरवेळेस बनवतो. त्यानंतर आम्ही चिवडा सुद्धा बनवून घेतला आणि संध्याकाळी पूजा मांडण्यासाठी मी सिंपल अशी रेडी झाले होते. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की मी बांगड्याच नाही घातल्या, त्यामुळे पटकन जाऊन मी बांगड्या सुद्धा घालून आले. आज धनत्रयोदशी आणि आपण धन्वंतरी देवाची पूजा करतो. आता हे देव म्हणजे आरोग्याचे देवता आहेत, त्यामुळे घरातलं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं हीच आपण त्यांच्याकडे प्रार्थना करतो. आधी तर मी सगळीकडे पंत्या वगैरे लावून घेतल्या आणि एखादी अशी भारी पूजा मांडण्यापेक्षा जे काही शास्त्रोक्त आहे तेच करावं म्हटलं. त्यामुळे आनंद पिंपळगावकर यांची मी एक व्हिडिओ पाहिली होती, माझा त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यामुळे त्यांच्या व्हिडिओ मी पाहते. आणि पाच मी तांदळाच्या राशी मांडल्या, त्यावरती पाच सुपाऱ्या मांडल्या. आता या सुपाऱ्या म्हणजे आपलं एक धन्वंतरी देव, गणपती बाप्पा, लक्ष्मी, सर्व देवता आणि आपले कुलदैवत. देवांची व्यवस्थित मी पूजा करून घेतली. आजच ताजू ताजे ताजे लाडू बनवले होते, त्या लाडूंचा मी नैवेद्य त्यांना दाखवला. आणि पोरांना काय फटाकडे उडवायला चान्सच पाहिजे. आता ही एक नवीन फटाकडी मी पाहिली, ती म्हणजे फोटो फ्लॅश, असं त्याचं नाव आहे, फोटो फ्लॅश. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला एका तासाने यमदीपदान सुद्धा करायचं होतं, त्यासाठीच मी ते कणिक घेतली, त्यामध्ये हळद घालून एक दिवा आणि दोन मुटके बनवले. हा दिवा मी आधी देवापाशी लावून तिथे त्याची पूजा करून घेतली. त्यानंतर घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा मी लावला आणि तिथे सुद्धा त्याची पूजा करून घरातल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही प्रार्थना करून घेतली.